नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. तामिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ, आसाम या चार राज्यांच्या तर पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशाच्या विधानसभा निवडणुकांची मतमोजणी आता अंतिम टप्प्यात आली आहे. तामिळनाडूमध्ये अण्णाद्रमुक, पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस तर पुद्दुचेरीमध्ये काँग्रेस या सत्ताधारी पक्षांनाच पुन्हा एकदा जनमताचा कौल मिळाला आहे. केरळमध्ये डाव्या आघाडीनं स्पष्ट बहुमत मिळवत काँग्रेस प्रणित आघाडीला पराभूत केलं आहे. तर आसाममध्ये गेल्या 15 वर्षांची काँग्रेस राजवट नेस्तनाबूत करत भाजपानं पूर्वोत्तर राज्यांमधल्या या राज्याची सत्ता काबीज केली आहे. तामिळनाडू विधानसभेच्या 234 जागांपैकी 232 जागी निवडणूक घेण्यात आली असून आतापर्यंत 175 जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. त्यापैकी 104 जागा अण्णाद्रमुकनं जिंकल्या आहेत तर द्रमुकनं 73 जागा जिंकल्या आहेत. पश्चिम बंगालमधल्या 294 जागांपैकी 248 जागांचे निकाल जाहीर झाले असून तृणमूल काँग्रेसनं 179 जागांवर विजय मिळवत मुसंडी मारली आहे. काँग्रेसला 40 तर डाव्या आघाडीला 22 जागांवर विजय मिळाला आहे. केरळमध्ये 140 जागांपैकी सर्व जागांचे निकाल जाहीर झाले असून तिथं काँग्रेसला चारी मुंड्या चीत करून एलडीएफनं 85 जागा जिंकून सत्ता काबीज केली आहे. काँग्रेस प्रणित युडीएफला केवळ 46 जागांवर विजय मिळाला असून भाजपानं एक जागा जिंकली आहे. अपक्ष आणि इतरांना 8 जागा मिळाल्या आहेत. आसाममध्ये भाजपानं काँग्रेसला पराभूत करत ईशान्य भारतातल्या या राज्यात सत्तेची नांदी केली आहे. आसाम विधानसभेच्या 126 जागांपैकी 116 जागांचे निकाल जाहीर झाले असून भाजपानं 81 जागा जिंकल्या आहेत. काँग्रेस 23 जागांवर विजयी झाली आहे. ऑल इंडिया युनायटेड डेमोक्रॅटिक फ्रंटला 11 जागांवर विजय मिळाला आहे. पुद्दुचेरी विधानसभेच्या 30 जागांपैकी काँग्रेसनं 15 जागा जिंकल्या असून AINRCला 8 तर अण्णा द्रमुकला 4 जागांवर यश मिळालं आहे. अन्य पक्षांना 3 जागा मिळाल्या आहेत. 5 राज्यांमधल्या निवडणुकांमध्ये तामिळनाडूत विजय मिळवणाऱ्या अण्णाद्रमुकच्या जयललिता आणि पश्चिम बंगालमध्ये विजय मिळवणाऱ्या तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. ममता बॅनर्जी आणि जयललिता यांच्याशी आपण दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या असं पंतप्रधानांनी ट्विटरवरून सांगितलं. जयललिता आणि ममता बॅनर्जी यांनी आपली सत्ता कायम राखण्यात यश मिळवलं आहे. आसाममध्ये भाजपाचा विजय ऐतिहासिक असल्याची प्रतिक्रिया मोदी यांनी व्यक्त केली आहे. आसामच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी भाजपा सर्वतोपरी प्रयत्न करेल असं त्यांनी म्हटलं आहे. पाचही राज्यातल्या जनतेचे त्यांनी आभार मानले आहेत. सर्वांगीण विकास साधणारा पक्ष म्हणून जनता भाजपाकडे पाहत असल्याचं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं आहे.
या निवडणुकांमधल्या खराब कामगिरीबाबत काँग्रेसनं निराशा व्यक्त केली आहे. जनतेनं दिलेला कौल आपण नम्रपणे स्वीकारत आहोत आणि जनतेचा विश्वास मिळवेपर्यंत कठोर परिश्रम करत राहू, असं काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी म्हटलंय. उत्तराखंडमधल्या काँग्रेसच्या 9 बंडखोर आमदारांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. यामध्ये उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री विजय बहुगुणा यांचाही समावेश आहे. भाजपाच्या दिल्ली इथल्या मुख्यालयात या आमदारांनी भाजपामध्ये प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणामुळे आपण प्रभावित झालो असल्यानं भाजपामध्ये प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया या आमदारांनी व्यक्त केली. सातारा जिल्ह्यातल्या कोयनानगर परिसरात काल संध्याकाळपासून आज पहाटेपर्यंत भूकंपाच्या 3 सौम्य धक्क्यांची नोंद झाली. भारतीय भूगर्भ विज्ञान विभागानं आज प्रसिद्ध केलेल्या पत्रकात ही माहिती दिली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर रोनू या चक्रीवादळात झालं आहे. हे चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या दिशेनं पुढे सरकत असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. या पार्श्वभूमीवर आंध्र प्रदेश आणि ओदिशात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या दोन्ही राज्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. राजधानी दिल्लीसह 7 राज्यात उष्णतेची लाट असून ती आठवडाभर राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भातही अनेक ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.